नवीन रूपात ई पीक पाहणी DCS mobile app 1 December 2024 पासून संपूर्ण महाराष्ट्रात उपलब्ध असल्याबाबतची माहिती आज दिनांक 1 डिसेंबर रोजी दुपारी 4 वाजता पाचोरा तहसील विभागामार्फत प्रसिद्धी पत्रकाद्वारे देण्यात आलेली आहे. रब्बी हंगाम 1 डिसेंबर 2024 पासून संपूर्ण महाराष्ट्रात सुरू होत असून शेतकऱ्यांना पीक पाहणी करण्याकरिता आधी ई पीक पाहणी मोबाईल ॲप उपलब्ध होते, परंतु आता केंद्र शासनाच्या सूचनेप्रमाणे त्यामध्ये काही तांत्रिक दुरुस्ती करून नवीन रूपात ई पीक पाहणी DCS उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. यानंतर 100% पीक पाहणी नवीन सुधारित ई पीक पाहणी DCS mobile ॲपद्वारे संपूर्ण महाराष्ट्रात उपलब्ध होणार आहे. शेतकरी स्वतः पिकांची नोंद ई पीक पाहणी मोबाईल ॲपद्वारे नोंदवायचे व उर्वरित पीक पाहणी जे शेतकऱ्यांनी नोंदवलेली नाही ते तलाठी यांच्या मार्फत होत असायची. त्यामध्ये दुरुस्ती करून शेतकऱ्यांना हंगामाच्या पहिल्या दिवसापासून पीक पाहणी करण्याकरिता सहाय्यक यांची नेमणूक करण्यात येत आहे. प्रत्येक गावासाठी एक सहाय्यक उपलब्ध राहणार असून सहाय्यक मार्फत पीक नोंदणी होणार आहे. पीक विमा, पीक कर्ज, नैसर्गिक आपत्ती, MSP अंतर्गत पिकांची नोंद इत्यादी सुविधांचा लाभ घेण्यासाठी ई पीक पाहणी DCS mobile ॲपमध्ये पिकांची नोंद असणे आवश्यक आहे. नवीन मोबाईल ॲपमधील आवश्यकता: पीक पाहणीसाठी निवडलेल्या गट क्रमांकापासून 50 मीटरच्या आत फोटो घेणे अनिवार्य असणार आहे. पिकांचे दोन फोटो घेणे बंधनकारक असणार आहे. सुविधांचा लाभ घेण्यासाठी ई पीक पाहणी DCS mobile ॲपमध्ये पिकांची नोंद असणे आवश्यकच आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.